Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आम्ही आता दोन वर्ष झालं असे कुठले कुठले औषध वापरायचो, पण काय ते तेलकट म्हणा हे भरपूर प्रमाणात होतं.
बरं बरं
काय असं म्हणावं तसं काय रिझल्ट आम्हाला आलाच नाही आधी.
बरं
ह्या औषधाचा रिझल्ट असा आहे की बायोसमृद्धी म्हणा, निमकरंज एकदम जोरात आहे. म्हणजे तो खरं आमचा विश्वास बसला की हे Rama Agrotech म्हणजे काहीतरी काहीतरी नव्हे, हे चांगलं आहे. इतकं वातावरण घाण असून लोकांचं प्लॉटच्या प्लॉट गेलं, पण आपल्यात काय नाही, कुठंतरी एक दोन झाडावरती कुठेतरी बाग अगदी एकदम मस्त आहे, अगदी बघण्यासारखी एकदम.
हं, हं. बरं, पण ते कवर आहे आहे ना.
त्या औषधांचा सगळा गुणधर्म आहे, याचं श्रेय सगळं Rama Agrotechच्या कंपनीला सगळं.
अं, रामकृष्ण हरी. अं, शेतकरी मित्रांनो, <clears throat> अं, आपलं नाव सांगा.
रामकृष्ण आबासो शंकर आलदर
आबासो शंकर आलदर, म्हणजे तुमचे बंधू आहेत. हा, बंधू आहेत.
बंधू आहे.
टिंग पिरियडमध्ये असेल किंवा जो साईजमध्ये जे होता ते, आणि आता जे हे त्यांचे बंधूच आहेत, तर अ, हे सगळे मिळून एकत्र शेती करतात. आणि दुसरा विषय असा की ह्यांनी सगळ्यांनी मिळून आपले Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरले, ते आपण अ, त्यांच्या स्वतः त्यांनी काय अनुभव घेतला हे त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ.
आम्ही आता दोन वर्ष झालं असे कुठले कुठले औषध वापरायचो, पण काय ते तेलकट म्हणा हे भरपूर प्रमाणात होतं.
बर बरं
काय असं म्हणावं तसं काय रिझल्ट आम्हाला आलाच नाही आधी.
बरं
पण ह्याच्यावरती आमचा पण सुरुवातीला काय विश्वास नव्हता ह्याच्यावर.
हं,
म्हटलं कुठली तरी असेल पहिल्यासारखी असेल एखादी, काहीतरी बनवा बनवी असेल. पण आम्ही एक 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 वेळा सोडलं त्यावेळेला आम्हाला असा रिझल्ट जाणवला की झाडाची काळोखी म्हणा, साईज म्हणा, एकदम चकाकी, एकदम असं मस्त वाटलं.
हं. बरं.
आणि <clears throat> आणि हे औषधं आमचं बघून इथं आजूबाजूसुद्धा भरपूर जण विचारायला लागले की बागेला काय केलं तुम्ही, क काय काय सोडलं, काय केलं. तर असं असं मग सांगितलं, बायोसृष्टी म्हणा, बायोसमृद्धी म्हणा आणि निमकरंज म्हणा, तेलकटसाठी तेलकटसाठी सुद्धा चांगलं आहे ते.
नेमकं रूट मॅजिक.
आणि हे बघून आमचं हे आसपासचे शेतकरी येऊन लागले विचाराय, काय केले तुम्ही, काय केले आम्हाला बी सांगा.
बरं
ह्या औषधाचा रिझल्ट असा आहे, हे बायोसमृद्धी म्हणा, निमकरंज एकदम जोरात आहे. म्हणजे झाड एकदम असं फ्रेश दिसायला लागलं.
बरं.
आता ह्याच्या आधी दोन वर्ष आम्ही आता तीन बागा करतोय आम्ही, चार पाच वर्ष झालं, पण काय असे ह्या वर्षासारखी म्हणावं अशी काय एवढी क्वालिटी किंवा चकाकी शायनिंग अशी नव्हती कधी, भेटत नव्हतं कधी.
भेटत नव्हतं कधी. बरं, हे वापरल्याबद्दल तुम्ही समाधानी आहे का?
हो, एकदम भारी आहे.
बरं, बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो की हे असं आहे, Rama Agrotechचे कुठलेही औषध वापरा तुम्ही, कुठले, हे एकदम रिझल्ट एकदम जोरात आहे आणि एकदम विश्वासाचं खात्रीचं आहे.
बरं.
तुमचं कधी नुकसान न होणार, एकदम असं मस्त वाटतं एकदम. म्हणजे ऑर्गॅनिकमध्ये
अं, खर्च कसा याचा परवडे असा असा खर्च आहे का बाकीच्या औषधांसारखा असा महागडा खर्च आहे?
खर्च एकदम स्वस्त होता. एक केंड बघून सुरुवातीला वाटलं आम्हाला काही लय महागडे असतील, पण आम्ही सुद्धा दबकाय लागलो होतो.
बरं बरं बरं
आता एवढी मोठी केंड म्हणा, बाहेर घ्यायला गेलं तरी चार हजार पाच हजार किंमत एका एकाची.
बरं
आम्ही काय सुरुवातीला काय आमचं धाडस होईना, हे विश्वास कसा ठेवायचा याच्यावर, हे पहिल्यांदाच.
सुरुवातीला तुम्ही सोडलं होतं बायोसृष्टी, बरोबर आहे, तुमच्या प्लॉटसाठी. बरं, बायोसृष्टी सोडल्यानंतर तुम्ही चिकट टेप लावली होती फळाला, की तुम्हाला किती दिवसामध्ये साईजला फरक जाणवला?
आम्हाला सातवी दिवशी बघा एक दीड बोटाचा फरक जाणवायला लागला सातवी दिवशी.
दीड बोटाचा फरक जाणवायला लागला, म्हणजे तुम्हाला पाहिजे तसा समाधानकारक रिझल्ट भेटला होता.
आणि आणि तिथून खरं आमचा विश्वास बसला की हे Rama Agrotech म्हणजे काहीतरी काहीतरी नव्हे, हे चांगलं आहे म्हणून. हे आमचं बघून ज्या वेळेला आमच्या बागेत हे जे डाळिंब बघायचे त्याने ते सुद्धा चकित झाले, तुम्ही काय केलं हे आम्हाला बी सांगा.
बरं, हां, बरं. बाकीच्या शेतकऱ्यांचं तेलकटनं प्लॉट बऱ्यापैकी असं गेलं तर, पण तुमच्या प्लॉटवर निमकरंज मारल्यामुळं तेलकटचा प्रादुर्भाव कमी आहे.
ह्या वर्षी काय नाही, एकदम कंट्रोलमध्ये.
बरं,
इतकं वातावरण घाण असून लोकांचं प्लॉटच्या प्लॉट गेलं, पण आपल्यात काय नाही, कुठंतरी एक दोन झाडावरती कुठेतरी कवर आहे काय.
हम्म, बरं, पण ते कवर आहे. इथून पुढं तुम्ही कंटिन्यू वापरणार का?
हो, इथून पुढं आता काय एकदम हे खा खात्री पटली ना. ह्याच्या आधी कसं आम्हाला काहीच माहीत नव्हतं, त्यामुळे आम्ही जरा विश्वास ठेवाय जरा म्हणजे हे वाटत होतं. पण आता काय नाही, हे कंटिन्यू वापरणार. आणि शेतकऱ्यांना सुद्धा एकच सांगणार की हे वापरून बघा तुम्ही, एकदम रिझल्ट एकदम खात्रीशीर आणि जोरात आहे एकदम.
तुम्हाला Rama Agrotechचे प्रतिनिधी बांधावरती येऊन मार्गदर्शन करतात, ते मार्गदर्शन चांगलं करतात का कसं?
हो एकदम, कारण की बरेचसे शेतकरी म्हणा आम्हीच म्हणा की आम्हाला त्यातलं कसं वापरायचं काय वापरायचं दुकानात सांगणं, आता दुकानदार सांगते दुकानात हे करा ते करा, पण ते तिथं सांगून आम्हाला इथं बागेत काय करायचं ते कळत नव्हतं.
हम्म. हम्म. बरं बरं.
आणि हे जे जे आहे ते आता तुम्ही हे म्हणा आम्हाला इथं बांधावरती येत आहे, हे असं करा, मुळी तुमचं तुम्ही उकरून बघताय, झाडात पालं बघताय.
हम्म. हम्म. हम्म.
तसे आता मस्त आम्ही चार वर्ष झालं फिरतोय, दुकान बघतोय, पण ते तिथूनच द्यायचे औषध.
बरं बरं.
त्यामुळे ते त्यांना बी काय कळायचं नाही आणि आम्हाला बी काय करायचं कळायचं नाही.
म्हणजे खर्च खर्च आणि खर्च वाढत जायचा.
त्याच्यामुळे ह्याच्या आधी आणि त्यांना कळत नसल्यामुळे ते काही द्यायचे आम्हाला, आणि ते उगाच खर्च लय भलताच व्हायचा आणि रिझल्ट काहीच नाही.
बरं,
आता खर्च कमी निम्म्यावर आला आणि बाग अगदी एकदम मस्त आहे, अगदी बघण्यासारखी एकदम.
आहे ना. ओके
कारण या या औषधांचा सगळा गुणधर्म आहे, याचं श्रेय सगळं Rama Agrotechच्या कंपनीला सगळं.
ओके. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
ठीक आहे ठीक आहे, याच्या पुढे या सहकार्य करा असं.
रामकृष्ण हरी. हो, शंभर टक्के सहकार्य मिळेल तुम्हाला Rama Agrotech करून, आणि Rama Agrotechच्या प्रतिनिधीकडून पण पण तुम्हाला सहकार्य चांगलं भेटेल.
ठीक आहे ठीक आहे.
ओके, धन्यवाद.